shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी जिला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीच्या पांडुरंगाची वारी असे म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मास प्रारंभ होतो. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधनी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रिस्त असतात. या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय, सेवा या खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवार आषाढी एकादशीला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, दुःख नष्ट होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होईल, घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळ हे श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते आणि ते सुख, समृद्धी आणि पवित्रेचे प्रतीक आहे. नारळाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे देखील प्रतीक मानले जाते. म्हणून कोणतेही शुभ कार्यात जसे की पूजा किंवा लग्न, गृहप्रवेश यामध्ये नारळ फोडण्याची प्रथा आहे, जी देवांना केलेली प्रार्थना आणि अहंकाराचा त्याग दर्शवते. आणि त्यामुळे आषाढी एकादशीला जर आपण हा नारळाचा उपाय जर केला तर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो.
पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हणतात आणि म्हणून आषाढी एकादशीला देवी लक्ष्मीसोबतच गायीची देखील पूजा केली जाते आणि नारळासंबंधित देखील काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. नारळावर असणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असेही म्हणतात आणि याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि पूजाविधीत त्याचा वापर हा केला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्याला घरात सुख, शांती, समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख, संकट, अडचणी येत असतील, आपल्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही त्यांच्या मनासारखी घडत नसेल किंवा एखादं कर्ज आपल्या घरावरती आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, इतर कुठलंही कर्ज हे आपल्या घरावरती असेल तर त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, आपल्या घराला कुणी नजर बाधा केलेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबात कुठलाही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही आषाढी एकादशीला हा नारळाचा उपाय आवर्जून करा. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे आषाढी एकादशीला. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर लगेच केला तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये देखील हा उपाय करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर सकाळी तुम्ही लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा किंवा संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर सायंकाळी 6 नंतर तुम्ही 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या जास्त असतात. त्यामुळे या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे. त्या पाट्यावर तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा असेल तर तो लावा, नसेल तर तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे.
यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुमच्याकडे एकत्रित फोटो असेल तर तो तुम्हाला त्या पाटावरती ठेवायचा आहे. नसेल तर फक्त भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो तुम्ही ठेवला तरीही चालेल. तोही नसेल तर विठ्ठलाची मूर्ती देखील तुम्ही ठेवू शकता. तीही नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला पाटावरती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला बाळकृष्णांना किंवा भगवान विष्णूंना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर गंधाने त्या नारळावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर हा नारळ तुम्हाला तिथेच पाटावरती नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ देवासमोर तुम्हाला पाटावरती ठेवायचा आहे. आणि त्या नारळासोबतच तुम्हाला 5 बदाम जे असतात तर ते ठेवायचे आहेत. यानंतर या नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर श्रवण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नारळ तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नारळ तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे. त्या नारळाचा प्रसाद आणि ते बदाम जे आहेत तर ते तुम्हाला घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून खायचे आहेत. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा नारळ किंवा बदाम जे आहे तर ते खायला द्यायचे नाही. जर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला केला तर तुमच्या घरात कितीही मोठे दोष असेल, कितीही अडचणी असेल, कितीही दुःख असेल तर ते सर्वपणे नष्ट होऊन कुटुंबातील सदस्यांची भरभरून प्रगती होईल, घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळासोबत तुम्हाला 5 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत, एक फूल तुम्हाला घ्यायचं आहे पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं आणि हा नारळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि तिथे हा नारळ तुम्हाला त्या देवाच्या चरणी अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्या इच्छा मनोकामना ह्या व्यक्त करायच्या आहेत आणि हा नारळ आपल्याला न फोडताच तिथे तुम्हाला अर्पण करून यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा प्रभावी उपाय जो आहे तर तो आषाढी एकादशीला करायचा आहे. हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि तेच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.